केंद्र सरकारच्या पीएम ई बस सेवा योजनेतून Solapur महानगरपालिकेला शहरासाठी शंभर इलेक्ट्रिक बसेस मंजूर झाल्या आहेत. त्यातील पहिल्या टप्प्यात तीस बस येणार आहेत.
Snow Music Studio.
त्याकरता बुधवार पेठेतील चार्जिंग स्टेशनचे काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. वसंत विहार सबस्टेशनवरून तेहतीस केव्हीची लाईन त्या ठिकाणी नेली जात असून त्याचे खोदकाम सुरू झाले आहे.
Snow Music Studio.
तर Solapur महानगरपालिकेच्या परिवहन उपक्रमाची सद्यस्थिती खूपच बिकट आहे. कधी काळी शंभरहून अधिक बसगाड्या असलेल्या या उपक्रमाकडे सध्या सतरा ते अठराच बसेस आहेत, त्याही बारा ते चौदा वर्षांच्या त्या जुनाट आहेत.
Snow Music Studio.
तर दुसरीकडे प्रवासी वाढल्याने Solapur शहरात दरमहा सरासरी पन्नास ते पंचावन्न रिक्षा वाढल्या आहेत. पण आता सोलापूरकरांसाठी जानेवारीत इलेक्ट्रिक बस येणार आहेत.
Snow Music Studio.
त्यातून रिक्षांच्या तुलनेत निम्मेच तिकीट असणार आहे. दरम्यान वसंत विहार येथील महावितरणच्या सबस्टेशनवरून बुधवार पेठेतील चार्जिंग स्टेशनला वीज पुरवठा केला जाणार असून त्यासाठी धर्मवीर संभाजी महाराज चौक, हॉटेल अँबेसेडर, प्रभाकर महाराज मंदिर, सम्राट चौकातून पुढे बुधवार पेठेतील चार्जिंग स्टेशनपर्यंत जमिनी अंतर्गत लाईन नेली जात आहे.
Snow Music Studio. Snow Music Studio.
त्यासाठी खोदकाम सुरू असून एक महिन्यात हे काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. तर चार्जिंग स्टेशनच्या कामासाठी अंदाजित साडे नऊ कोटींचा खर्च अपेक्षित आहे.
Snow Music Studio.
शहरातील रस्त्यांमुळे शंभर बस नऊ मीटरच्याच रस्त्यांवरील अतिक्रमण, अरुंद रस्ते, वाहनांची विशेषतः रिक्षांची वर्दळ व पार्किंगची असुविधा अशी Solapur शहरातील स्थिती आहे.
Snow Music Studio.
या बाबींमुळे Solapur महानगरपालिकेनं केंद्र सरकारच्या योजनेतून मिळणाऱ्या शंभर बसगाड्या बारा मीटर नको तर नऊ मीटरच्याच द्याव्यात असे कळविले आहे. पहिल्या टप्प्यात तीस आणि उर्वरित बस पुढील टप्प्यात मिळणार आहेत.
Snow Music Studio.
शहरातील बावीस तर ग्रामीणमधील चोवीस मार्गांवर या बस धावतील. यावेळी चार्जिंग स्टेशनचे काम सुरू असून नोव्हेंबर अखेर हे काम संपविण्याचे नियोजन असून त्याचे काम सध्या सुरू आहे.
Snow Music Studio.
चार्जिंग स्टेशनच्या ठिकाणी सुरुवातीला सहा पॉइंट काढली जातील. स्वादिष्ट जेवण मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे हॉटेल बडेपीर. फॅमिलीसाठी खास सोय, पार्सलची सुविधा उपलब्ध. आमचा पत्ता लक्ष्मी मार्केट, विजापूर वेस्ट, दुसरी शाखा मुस्लिम पाशा पेठ, जिंदा शहा मदार चौक, Solapur.